नमस्कार, मी संतोषकोल्हेपाटील, TV बुलंदसेनेचे संपादक. आज आपल्यासमोर एक असा विषय सादर करणार आहे. हा माझ्यासोबत मयूर अरुण कुराळकर नावाचा बालकलाकार आहे. मयूर, तुझं TV बुलंदसेनेत स्वागत आहे. बरं बरं, काय करतो तू?
धन्यवाद सर, धन्यवाद. सर, गीत गातो.
अच्छा, नाही नाही, काय करतो सध्या तू? कोणत्या वर्गात शाळेत आहे?
पाचवी.
मराठी मीडियम का इंग्लिश?
मराठी.
बरं, कोणत्या गावात राहतो तू?
दगडवाडी.
तालुका?
बदनापूर.
बरं बरं, जिल्हा जालना.
हा.
बरं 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 बरं, आता त्याच्याशिवाय, शिक्षणाशिवाय दुसरं काय तुझा छंद आवडता काही?
गीत गीत गातो, वाजवितो.
अच्छा, बरं बरं, खूप चांगलं काम करतो. एखादं गीत सादर करून दाखवीन का?
हो सर.
दाखव बरं.
थांबला का उंबऱ्याशी या बसा राजी खुशी घ्या सबुरीन विडा का उगा गाई अशी. विजला कशाने सख्या सजना सांग लुकु लुकुनारा दिवा बनवा जिवारी दुमचल रायाची रातभर आता नवा नर नट कट नट कट अवदर तोऱ्याची तरणी ताटी नकऱ्याची अशी लचकत मुरडत झुलावत आले मी नाजू.